मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सातारा जिल्हा प्रशासनाला गेल्या वर्षी गणेशोत्सव काळाच्या पूर्वार्ध संध्येला मी हरित न्यायालयात जाणार आहे अशी आणि याचिका दाखल करणार आहे. या सातारा जिल्ह्यामध्ये होणारं सण, उत्सव, समारंभ या काळात होणारे जे ध्वनी प्रदूषण आहे याची तीव्रता एवढी अधिक वाढलेली आहे, त्या तीव्रतेच्या विरोधामध्ये याचिका दाखल करणार असल्याची नोटीस बजावली होती. या वर्षी गणेशोत्सव आला तरीसुद्धा जिल्हा प्रशासनानं या नोटिशीवरती कोणतेही उत्तर न दिल्याने मी या ध्वनी प्रदूषणाच्या विरोधात हरित न्यायालय पुणे या ठिकाणी ॲडव्होकेट तृणाल टोनपे, ॲडव्होकेट निकिता आनंदाचे, ॲडव्होकेट वैभव राऊत आणि ॲडव्होकेट पूजा रानोडे यांच्या वतीने याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे दाखले आणि मुंबई उच्च न्यायालयाचे दाखलेसुद्धा जोडलेले आहेत आणि सातारा जिल्हा पोलीस प्रशासन तसेच महसूल विभाग यांच्याकडून माहिती अधिकारात माहिती घेऊन जे काही पुरावे आलेले आहेत, कागदपत्र आलेले आहेत, त्याचा पुराव्याचा आधार घेऊन हे प्रकरण या हरित न्यायालयामध्ये सादर केलेलं आहे. जिल्हा पोलीस प्रशासनाने योग्य ती ठोस भूमिका या वर्षभरात कोणत्याही प्रकारची घेतलेली नाही, कोणत्याही तक्रारी आल्यानंतर सुद्धा कारवाई केलेली नाही आणि या संदर्भामध्ये अनेक राजकीय हस्तक्षेप होत असल्यामुळे पोलीस प्रशासन कारवाई करण्यास धजावत आहे आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहत नाही. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांचं आरोग्य ह्या ध्वनी प्रदूषणामुळे धोक्यात आलेलं आहे. नुकतेच जिल्ह्यातील काही ज्येष्ठ नागरिक यांनी तसेच काही संस्थांनी गेल्या कालच्या दिवशी मोर्चा काढला होता आणि या डीजे विरोधात आवाज बंद करावा असे मोर्चा काढला होता. या मोर्चाला चांगला प्रतिसाद मिळाला. मात्र या मोर्चा काढून सुद्धा जिल्हा पोलीस प्रशासनाने अद्यापर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही. ध्वनी प्रदूषण होत असताना आपले मद्यधुंद अवस्थेमध्ये युवा वर्ग नाचत आहे, युवा वर्गाला रोजगार दिला जात नाही, लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प आहेत, कोणत्याही प्रकारचं युवा वर्गाला रोजगार न देता डॉल्बी पुढे नाचण्यासाठी प्रेरित करत आहेत. अशा सर्व लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे की ध्वनी प्रदूषणाबाबत आपण ठोस निर्णय घ्यावा, जिल्हा पोलीस प्रशासनाला आणि जिल्हाधिकाऱ्यांना पूर्ण सहकार्य करावं आणि डॉल्बीला ही जी बंदी आहे, डीजेला जी बंदी आहे किंवा लेझर शो असेल याच्यावरती पूर्णपणे बंदी घालावी. यावर जर कारवाई होत नसेल तर ही लोकशाही धोक्यात आहे असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.